हाय, नमस्कार, मी बाबूची मम्मी. तर माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आता मी खूप दिवसानंतर ब्लॉग टाकते. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन म्हणजे स्वयंपाक वगैरे शेअर करणार आहे. त्याच्या बाद आता नवरात्र चालली म्हणून आम्ही देवीच्या मंदिरात जाणार आहे आणि खूप प्रसिद्ध असं देवीचं मंदिर आहे बरं. तर तिथं ओटी भरण्यासाठी जाणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर
बाबूसाठी मी खिचडी अगोदरच लावली होती, मग ती शिजली होती. त्यानंतर मग मी मिक्सरला काढून घेतली आणि म्हटलं पहिले त्याला खाऊ घालूया. मग मी त्याला खाऊ घातली आणि त्यानंतर मग बटाटा आणि वाटाणा मी शिजायला ठेवला. आणि मी कुकर काही घासलं वगैरे नाही बरं का, कारण मी त्यात खिचडी शिजवली होती. मी असंच यूज करते, जर जे भांडं मला परत लागत असेल तर ते मी परतच यूज करते, त्याला घासून वगैरे काही घेत नाही, फक्त मी धुवून वगैरे घेतलं होतं. त्यानंतर मग यांनी दूध आणलं तर दूध तापत ठेवलं. आणि आता तुम्ही म्हणसाल पॅकिंगचं, तर मी पॅकिंगचं दूध वापरत नाही शक्यतोवर. आता फक्त 8 दिवस झाले मी वापरते, कारण आम्ही जे दूध लावलेलं होतं ना त्यांचं दूध एवढं नासत होतं ना, म्हणजे डेलीच्या डेली नासायचं. जवळपास 10 दिवस माझं डेली दूध नासलं. मग त्यामुळे मी चहाही करत नसे आणि काहीच नाही. मग 2-3 वेळेस मी ते नाशल दुधाचं पनीर पण केलं. मी बंदच केलं, म्हटलं जाऊ द्या बघूया घरी येऊन आल्यावरच. आता तुम्ही म्हणसाल की हिचे भांडे कुठे गेले, ही वाटीत चहा पिते, <laughs> तर मी ना सगळे भांडे पॅक केले घरी जायचं म्हणून, त्यामुळं मी आता वाटीतच घेते. थोडंसं इग्नोर करा.
चला आता मी आणि बाबू छान असं रेडी झालो मंदिरात जाण्यासाठी. हाय ना बाबू, हाय कर, हाय कर, कर हाय. ठीक आहे, बाय कर, बाय कर, इकडे इकडे बाय कर, बाय कर, बाय म्हणा गाईज, बाय. बाबू बाय करतोय तुम्हाला. खूप सुंदर मंदिर आहे. मी पुढं तुम्हाला त्या मंदिराविषयी खूप साऱ्या गोष्टी सांगणार आहे, त्यासाठी ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. तर चला आता आपण जाऊया. आता तुम्ही म्हणसाल एवढ्या रेडी होऊन स्वयंपाक करते, तर असं काही नाही आहे बरं का. म्हणजे आम्ही ना निघालो होतो बघा जाण्यास, पण त्यांच्या घरचा व्हिडिओ कॉल आला, मग त्याच्यामुळं आम्ही थांबलोय. मग म्हटलं यांचं व्हिडिओ कॉल होईस तर कसे बी 15 ते 15 मिनिटे अर्धा तास जात, म्हटलं तोपर्यंत मग आपण पुऱ्या करून ठेवूया. कारण तिथून आल्यावर पण खूप अशी बेजारी होती, परत बाबू रडणार आणि त्यांना खाल्लं सुद्धा नाही चांगलं आवडीनं. म्हटलं चला आता पटापट टाईम आहे, तर आता मी पटापट पुऱ्या अशा लाटून घेते. आणि भाजीला फोडणी ना मी तिथून आल्यावरच दिलं. आणि तुम्ही कशा पुऱ्या लाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता सगळ्यांची आपापली पद्धत आहे, मी ना माझ्या आईची पद्धत फॉलो करते.
जशी माझी आई करते ना सेम, म्हणजे माझी आई जसं स्वयंपाक करते तसंच मी करते. असं नवीन काही मी असं वेगळं ट्राय वगैरे म्हणजे असं नवीन काही ॲड नाही करत मी. ज्या तिच्या रेसिपी आहे त्या मी तशाच ठेवते. आणि समजा मग असं मी काही वेगळं नवीन वगैरे बनवलं तर मग त्या ठीक आहे. बट आता जास्त ना आपल्या पारंपरिक रेसिपी त्या माझ्या आईच्याच मी फॉलो करते. तर आता मी मस्त मीठ ओवा छान टाकलं होतं पिठामध्ये. आता मी ना हे करून घेते बघा. खूप ना घाम वगैरे येतोय, आता उन्हाळा तापणार. तर अशी पूर्ण चपातीसारखं लाटून घेते आणि सेम एकदा असं करते, म्हणजे अशा पुऱ्या करते. आता तर तुम्ही पण तुमच्या आईच्या रेसिपी जशा तशा कॉपी करता का म्हणून नक्की सांगा. मी तर माझ्या आईच्या ज्या जवळपास सगळ्या रेसिपी मी सेम टू सेम ठेवते. आणि आता ना प्रॉब्लेम असा झाला आहे, मी ना जवळपास ना माझे किचनचे सगळे भांडे मी भरून ठेवले, कारण आता 15 दिवसात आम्हाला गावी जायचं आहे. म्हटलं आपलं वेळेवर करणं होणार नाही, म्हणून मी सगळे व्यवस्थित घासून वगैरे भरण्या पण सगळ्या ठेवून दिल्या आणि थोडेसे भांडे मी वरती ठेवले. त्यामुळे ना माझा जो झारा असतो ना पुरी काढायचा तो पण मी पॅक केला आहे, मला माहीतच नव्हतं मी पुरी करेल म्हणून. तर आता मला अशी थोडीशी खटपट करावं लागणार. थोडंसं पाणी होतं I think झाऱ्याला. थोडंसं गरम व्हायला बाकी आहे, तोपर्यंत मी ना राऊंड राऊंड करून ठेवते, म्हणजे की इझी जातं बनवण्यासाठी. बद्दल सांगा. आता कोणी कोणी ना ते काय करतात, गोल छोट्या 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 लाटतात. आता मी शक्यतो तसं नाही करत, कारण बाबूमुळे एवढा वेळही भेटत नाही ते डिझाईन. मी असं विचार करते की व्हायला हवं, आकार कसा येतो कसा नाही हे काही मॅटर करत नाही असं मला तरी वाटतं. थोडंसं झारा असता तर मला आहे ना थोडं इझी गेलं असतं काढण्यासाठी, बट असं त्या काळात कुठे एवढ्या गोष्टी होत्या तेव्हा तर करत नव्हत्या का लेडीज, सगळं तर मॅनेज करायच्या. कारण आता सगळं निघलंय तर आपल्याला असं वाटतं की आपल्याजवळ पण सगळं पाहिजेच. म्हणजे कोणतीच गोष्ट अशी नाही आहे की आता आपण ॲडजस्ट करायची किंवा जाऊ दे आता काहीतरी त्यावर बोलून. शक्यतो <laughs> मी तरी तसंच करते ना, मी याने हे घेतलं त्याने ते घेतलं, म्हणजे असं एक झाले मानसिकताच अशी झाली. बट आता मी माझी मानसिकता अशी चेंज करते की सगळ्यांना सगळं काही भेटत नसतं, आपल्याकडे जे आहे त्यातच आपण खुश राहायला हवं असं मला तरी वाटतं.
बाहेर जायचं असेल तर बाबूची उत्सुकता तर वेगळीच असते. बघा तो किती खुश आहे म्हणून. तर चला आता ना आम्ही राहतो देवगडमध्ये. देवगडमधून जवळपास 1.5 ते 2 किलोमीटरवर हे मंदिर आहे दिर्बा देवीचं. तर इथं रामेश्वर मंदिरसुद्धा आहे महादेवाचं. मग आम्ही आलो इथे आणि बघू शकता तुम्ही बाहेरचा एरिया. आणि आता सध्या नवरात्र चालू आहे म्हणून खूप गर्दी आहे मंदिरात. सगळेजण ओटी वगैरे पूजा करतात. त्यामुळे मग मी आले, मग ओटी वगैरे भरण्यासाठी दिले आणि तिथं ब्राह्मण वगैरे असतात, तर मग त्यांनी ओटी वगैरे देवीपर्यंत पोहोचवली. आणि त्यानंतर मी ना तिथले व्हिडिओ घेतलेच नाही मंदिरातले, कारण तिथे व्हिडिओ अलाउडच नव्हते आणि खूप गर्दी होती. तर ते बोलले की तुम्ही नंतर या म्हणे आणि नंतर घ्या म्हणे, सध्या तरी आम्ही बंदच केले म्हणे इथे व्हिडिओ फोटोज घेणं. त्यामुळं मग मी हे गुगलवरचे फोटो तुमच्यासाठी ॲड केले. त्यानंतर मग इथे शेजारी रामेश्वर मंदिर होतं महादेवाचं. मग आम्ही मंदिरात आलो, छान असं दर्शन घेतलं आणि खूप छान असे कोकणातील हे मंदिर आहे बरं का. आणि मी इथले ना मंदिरं ना खूप छान आहे, जुने प्राचीन आहे आणि कोरीव कामाचे मला खूप आवडतात. आणि तसंही कोणत्याही मंदिरात जा, पॉझिटिव्हिटी तर कुठेसुद्धा आहे. शेवटी देवाच्या ठिकाणी गेलं तर खूपच प्रसन्न असं वाटतं. नंतर मग छान असं दर्शन घेतलं आणि बाबूचंही मी दर्शन वगैरे घेतलं छान असं त्यालाही. आणि तो ना आतमध्ये जायचं म्हणत होता, बट मी त्याला खाली ठेवलंच नाही, कारण तिथं अलाउडच नव्हतं आतमध्ये जाणं. नंतर मग आम्ही बाहेर आलो आणि मग शेजारीच एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. मग इथेही दर्शन वगैरे घेतलं आणि तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघू शकता किती छान असं आहे. आणि खूप मोठे मोठे मंदिरं असतात बरं का इथे आणि खूप छान असं वाटतं मला इथल्या मंदिरात. चला आता मी तुमच्यासोबत ना माझा एक्सपिरियन्स शेअर करते दिर्बा देवीचा. तर जामसंडे गावाचे ग्रामदैवत आहे हे मंदिर दिर्बा देवीचं आणि खूप असं इथे नवसाला वगैरे पावते ही देवी आणि हाकेलासुद्धा धावून वगैरे येते. आणि माझा एक्सपिरियन्स म्हणायचा झाला तर खरंच नवसाला वगैरे पावते हे मलाही अनुभव आलं, कारण मला बाबूच्या वेळेस प्रेग्नेन्सी राहत नव्हती. मी 1 ते 1.5 वर्ष ट्रीटमेंटसुद्धा घेतली तरी मला प्रेग्नेन्सी राहत नव्हती. तर मग मला असेच इथे 1-2 जणं बोलले की तू जाऊन देवीच्या मंदिरात जा, आणि तेव्हा मी फर्स्ट टाईमच गेले होते. मग मी नवस वगैरे केला आणि ओटी वगैरे भरली आणि खरंच देवी मला पावली बरं का. म्हणजे माझा देवावर विश्वास पण नव्हता, पण तेव्हापासून माझा देवावर विश्वाससुद्धा बसायला लागला आहे आणि हे खरं आहे आणि मला खूप एक्सपिरियन्स आला आहे देवीचा, त्यामुळं मग तुमच्यासोबत शेअर केला. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.